रामकृष्ण हरी माऊली. आपण आज ऐकणार आहात देवीचं भजन. चला तर मग सुरुवात करूया. अंबा तुझा देश बाई देश कवड्याचे घोस, येडूबाई तुझा देश बाई देश कवड्याचे घोस. एक बाई कवडी तोडली आंबेच्या टोपाला जोडली, एक बाई कवडी तोडली आंबेच्या टोपाला जोडली. आंबा तुझा देश बाई देश कवड्याचे घोस, येडूबाई तुझा देश बाई देश कवड्याचे घोस. आंबा तुझा देश बाई देश कवड्याचे घोस. दोन बाई कवड्या तोडल्या बाजू बंदाला जोडल्या, दोन बाई कवड्या तोडल्या बाजू बंदाला जोडल्या. आंबा तुझा देश बाई देश कवड्याचे घोष, येडूबाई तुझा देश बाई देश कवड्याचे घोष. तीन बाई कवड्या तोडल्या नाम कंबर पट्ट्याला जोडल्या, तीन बाई कवड्या तोडल्या कंबर पट्ट्याला जोडल्या. आंबा तुझा देश बाई देश कवड्याचे घोस, येडूबाई तुझा देश बाई देश कवड्याचे घोस. चार बाई कवड्या तोडल्या आंब्याच्या माळेला जोडल्या, चार बाई कवड्या तोडल्या आंब्याच्या माळेला जोडल्या. आंबा तुझा देश बाई देश कवड्याचे घोस, येडूबाई तुझा देश बाई देश कवड्याचे घोस. पाच बाई कवड्या तोडल्या गुरुच्या माळेला जोडल्या, पाच बाई कवड्या तोडल्या गुरुच्या माळेला जोडल्या. आंबा तुझा देश बाई देश कवड्याचे घोस, येडूबाई तुझा देश बाई देश कवड्याचे घोस. अंबा माता की जय.